चापडगाव येथे युवकांची बैठक. शेवगाव तालुक्यातील युवक एकत्रित आले तर जायकवाडीचं पाणी शेवगाव तालुक्याच्या दुष्काळी गावाला नक्कीच मिळू शकतं. तरुणांमध्ये असलेल्या ऊर्जेचा वापर जर आपण अशा आंदोलनांसाठी केला तर निश्चितच त्याचा फायदा होईल, असं ताजनापूर लिफ्ट कृती समितीला वाटत होतं. यातूनच स्नेहालयचे प्रमुख गिरीश कुलकर्णी यांना आणि नगर जिल्ह्यातील दूध उत्पादकांचे नेते कैलासवासी गुलाबराव डेरे यांना ताजनापूर चळवळीचं केंद्र असलेल्या चापडगाव इथं दिनांक एकोणीस जून दोन हजार नऊ रोजी शेवगाव तालुक्यातील पूर्व भागातील युवकांच्या बैठकीला बोलवण्यात आलं. अनेक युवकांनी तिथं आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी लोकांची शेती आज सध्या उभी राहिलेली आहे. आज कापूस लावायची वेळ आहे, त्या ठिकाणी पाणी नसल्यामुळे लोक इकडे तिकडे फिरतात. परंतु आज तुम्ही पाट पाण्याच्या भागाखाली जा, त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो सध्या कापूस उगून आलेला आहे. म्हणजे सर्वात ज्वलंत प्रश्न आहे तर हा पाण्याचा प्रश्न आहे आणि त्याकरता आपण सर्वांनी एकत्र येऊन असे कार्यकर्त्यांच्या पाठीमागे राहणं गरजेचं आहे.
अडचणींना पूर्ण तोंड देऊ का उद्योग करतो? मित्रांनो, आपल्याला कोणाचं नको, आपल्याला आपलंच पाहिजे. भीक नको, आपल्याला अधिकार पाहिजे. पाणी मित्रांनो आपलं शिल्लक आहे, पण मित्रांनो आपल्यात ताकद नाही. आपण फक्त छाती पोलादाची करा मित्रांनो. पाणी एवढं अवघड नाही, पाणी आल्याशिवाय राहणार नाही. फक्त छाती पोलादाची पाहिजे.
आपल्याला दिसून येतो. मग हा सुजलाम सुफलाम नगर जिल्ह्यात एवढाच पाथर्डी शेवगावचा पूर्व भागात का राहिला? तर कारण मित्रांनो, आपल्याकडे एक दिशा देणारं नेतृत्व, आघाडीचं नेतृत्व राहिलं नाही. स्वतःच्या स्वार्थापोटी जनतेला जनतेची भुलवणूक करून आतापर्यंत नेत्यांनी आपल्या आपल्याला मागास ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, यासाठी आपल्याला एक काम करावं लागणार आहे आता, का आज आपले काकडे भाऊसाहेब यांना त्यांच्या पाठीशी पाठीमागे राहून आपल्याला ते पाणी मिळवण्यासाठी हा फार मोठा संघर्षही करावा लागणार आहे.
ताजनापूर लिफ्टच्या दुसऱ्या टप्प्यासाठी ज्या ठिकाणी मोर्चा अथवा कुठलाही कार्यक्रम असो त्या ठिकाणी आपण सर्व एकजुटीने एकत्र येऊ.
आपल्या अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न आहे पाणी. पाणी हे प्रत्येकाला आपल्या घरगुतीपासून तर म्हणजे शेतीच्या सर्व प्रश्नाच्या याच्यावर आपल्याला पाण्याचा वापर जास्त करावा लागतो. तर ह्या पाणी प्रश्नासाठी आपण जीवाचं रान करू आणि पाणी मिळवू ही मी आपल्या सर्व युवक मित्रांना विनंती करतो.
काय हे पाण्यासाठी आपण किती काही केलं तर आपल्याला पाणी पुढे मिळणार नाही, झालं नाही आता नाही तर कधीच नाही. सगळ्यांनी जर एकत्र आलं आणि भाऊसाहेबच्या पाठीमागे जर तन मन धन सगळ्यांनी जर पद्धतशीर जर हे राहिले तर आपल्याला निश्चित पाणी मिळेल.
पहिल्यांदा पुनर्वसन आणि नंतर धरण ही घोषणा आबासाहेब काकडे यांनी केली. धरण उशाला आणि कोरड घाशाला अशी अवस्था या शेवगावमध्ये झाली. त्याच्यामुळं साहेबांच्या नेतृत्वाखाली जर माझ्यामध्ये आपण जर समजा सगळ्या एकोणतीस चाळीस खेड्याच्या तरुणांनी जर हे विडा उचलला तर पाणीच काय, तुम्हाला वरली व्यवस्था कुठली करता येईल, एवढं मी अभिमानाने सांगतो.
मला अतिशय आनंद झाला की पक्ष वगैरे सगळ्या बाकीच्या भानगडी बाजूला ठेवून काकडे भाऊसाहेबांनी एक विचार समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आता वक्ते म्हणाले आपल्याला काकडे साहेबांचे हात बळकट करायचे. साठ वर्ष आपण हेच केलं, आपण पुढाऱ्यांचे हात बळकट केले आणि ज्या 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 पुढाऱ्यांचे हात आपण बळकट केले त्यांनी पहिली मूठ आपल्याच पाठीवर घातली, पहिला मुद्दा आपल्यालाच घातला. तर आपण मला वाटतं आता स्वतःचे हात बळकट करायला पाहिजे. आपणच आपल्या कर्तव्याचं पालन करत नाही आणि म्हणून आपल्याला दुसऱ्याला बेजबाबदार ठरवताना ठरवण्याचा नैतिक अधिकारच राहत नाही आणि म्हणून चळवळीची गरज आहे. आणि चळवळ करत असताना हे सगळ्या बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवण्याची गरज आहे. ते जात, धर्म, संघटना, पक्ष, गावकी, भावकी सगळं काही बाजूला ठेवायचं.
याच बैठकीत ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी आबासाहेबांची धरणाबद्दलची भूमिका स्पष्टपणे मांडली.
की या चळवळीसाठी, या पाण्यासाठी माझ्या वडिलांनी रक्त ओकलंय आणि ही चळवळ करता करता ही चळवळ करता करता ते हार्ट अटॅकने गेलेले ते माझ्या, आणि ती कुठेतरी मला माझ्या समाधानाचा भाग मित्रांनो तो आहे. व्यक्तिगत माझा आहे स्वार्थ आहे. दुसरा स्वार्थ कोणता आहे? तर माझा परिसर आहे, माझी गाव आहे, ह्या मातीशी माझं कुठेतरी कनेक्शन आहे, नातं आहे. आणि ह्या आपल्या जीवनात येऊन ह्या ह्या लोकांसाठी काही करता आलं तर पाहावं, त्याच्यातून मला आनंद मिळावा, हा माझा दुसरा स्वार्थ. म्हणून बैठक बोलवताना मी जाणीवपूर्वक फक्त तरुणांचीच बैठक बोलवली. म्हटलं ज्येष्ठांनी फक्त ऐकायचं. आता बदल करायचा झाला तर पोरांनी केला तरच काही होऊ शकतं, पोरं पुढे झाले तरच काही त्याच्यात बदल होऊ शकतो, अन्यथा याच्यात काहीच बदल होणार नाही. मित्रांनो, मी आज ही चळवळ तुमच्याच पोच करण्यासाठी या ठिकाणी आलोय, तुम्हाला जागृत करण्यासाठी आलोय. तुमच्यातला इथं बसणारा छोटा मोठा तरुण कार्यकर्ता उभा राहून म्हणत नाही की जाऊ द्या बहुतेक तुम्ही असाल नाही तर नसाल, तुम्ही आला तरी ठीक, नाही आला तरी ठीक, पण पाणी प्रश्न आम्ही सोडून घेणार ही भावना जर तुम्ही ठरवाल त्यावेळेला मित्रांनो पाणी मिळणार. प्रश्न येणार.
जोपर्यंत सगळे तरुण या प्रश्नावर पेटून उठत नाही तोपर्यंत काही घडणार नाही. म्हणून मित्रांनो की तुमची पूर्ण ताकद असली तर शंभर नाही दोनशे टक्के हा भाग आपण ओलिताखाली आणू शकतो. याचा मला पक्का विश्वास आहे. आता दोन.
फक्त तुम्ही निवडणुकीच्या काळात आठ दिवस उपास पाळायचा, आठ दिवसच उपास पाळा, सगळे प्रश्न तुमचे सुटल्याशिवाय राहणार. आज शेतकरी आत्महत्या करतोय आणि हे मात्र नंदलाल आहे, हे खात्यात तुपाशी, तुम्ही मारताय उपाशी. हे उपाशी कवर मारायचं हे तुम्ही ठरवायचं आता.
ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी या चळवळीसाठी आपलं तन मन धन अर्पण केलं. शेवगाव तालुक्यातील दुष्काळग्रस्त गावांना पाणी मिळावं हीच माझी सदिच्छा, कारण या मातीशी माझी नाळ जोडलेली आहे. हा प्रकल्प म्हणजे माझ्या वडिलांचं अपुरं स्वप्न आहे. ते पूर्ण व्हावं यासाठी ही धडपड आणि त्या सेवेतून मिळणारा निखळ आनंद मला लाख मोलाचा आहे, असं ते म्हणाले. आणि यातूनच तरुणांना कृती करा, संघटित व्हा, गाव बंद पाडा, जेलमध्ये जाण्याची सुद्धा प्रसंगी तयारी ठेवा, महिला व तरुणांनी आंदोलनात सक्रिय सहभाग घेतल्याशिवाय पाणी मिळू शकत नाही, असं ठाम मत ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांचं होतं.